मुगल बादशाह औरंगजेब याचे गुणगान करून समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी वादात अडकले आहेत. अबू आझमी यांना विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत निलंबित करण्यात आले आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अबू आझमींना उत्तर प्रदेशात पाठवा, त्यांचा चांगला उपचार करू या शब्दात फटकारले आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील छावा चित्रपटामुळे औरंगजेबाची क्रूरता आजच्या पिढीपर्यंत आली. औरंगजेब किती निर्दयी, निष्ठुर, हिंसक आणि अमानुष होता हे त्या पडद्यावर पाहून चित्रपट पाहणाऱ्यांच्या अंगावर शहारे येत आहेत. औरंगजेबाचा इतिहास वाचल्यावर क्रूर शब्दही त्याच्यापुढे खूप खुजा ठरतो. औरंग्याच्या क्रूरतेच्या कहाण्या या व्हिडिओत पाहू म्हणजे अबू आझमी सारख्याचे डोळे उघडतील. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. पाचवा मुघल बादशाह शहाजहान याला चार मुले होती. त्यात दारा शिकोह, शाह शुजा, औरंगजेब आणि मुराद बख्श. औरंगजेबाचे पूर्ण नाव अबुल मुझफ्फर मुहद्दीन मुहम्मद औरंगजेब होते. त्याचा जन्म चार नोव्हेंबर सोळाशे अठरा रोजी गुजरातमधील दोहाड येथे झाला. औरंगजेब हा शहाजहान आणि मुमताज यांचा मुलगा होता. शहाजहान यांना दारा शिकोहला उत्तराधिकारी करायचे होते. दारा शिकोह याला सर्व धर्मांमध्ये रस होता. त्याने अनेक हिंदू धर्मग्रंथांचे उर्दू आणि फारसी भाषांतरही केले होते. सत्ता आणि राजकारणाऐवजी त्याला शांतता आवडत होती. इतिहासकार अविक चंदा यांनी त्यांचे पुस्तक Dara Shikoh the man would be king यामध्ये म्हटले आहे की शहाजहान शहाजहान यांचा दारा शिकोह यांच्यावर इतके प्रेम होते की त्याला कधी सैन्य अभियानासाठीही पाठवले नाही. परंतु औरंगजेब याला वयाच्या सोळाव्या वर्षी दक्षिण भारतात मोहिमेवर पाठवले. सोळाशे सत्तावन्न मध्ये शहाजहान आजारी पडल्यानंतर मुघल साम्राज्यात उत्तराधिकारीसाठी संघर्ष सुरू झाला. औरंगजेबाने आग्र्याच्या किल्ल्यात ताब्यात घेऊन वडील शहाजहान यांना कारागृहात टाकले. सत्ता संघर्षातून औरंगजेब आणि दारा शिकोह यांच्यातही युद्ध झाले, परंतु दारा शिकोह पराभूत झाले. फ्रेंच इतिहासकार फ्रान्सवा बर्नियल यांनी Travels in the Mughal Empire या पुस्तकात लिहिले की औरंगजेबाच्या आदेशानुसार दारा शिकोह याला हत्तीवर बसवले होते. साखळदंडही त्याला बांधले होते. त्याच्या मागे दारा शिकोह यांचा चौदा वर्षांच्या मुलास दुसऱ्या हत्तीवर बसवले होते. दारा शिकोह याची दिल्लीच्या रस्त्यावरून नग्न धिंड काढण्यात आली. त्याच्या चौदा वर्षाच्या मुलाचाही अपमान करण्यात आला. त्यानंतर तीस ऑगस्ट सोळाशे एकोणसाठ रोजी त्याचे शिर धडा वेगळे केले गेले. दारा शिकोह याचे छिन्न विच्छिन्न रक्ताने माखलेले शिर औरंगजेबासमोर आणले गेले. औरंगजेब काही काळ त्याच्याकडे पाहत राहिला आणि मग म्हणाला, त्याचे रक्त स्वच्छ करून आणा. त्यानंतर पुन्हा स्वच्छ करून मुंडके आणल्यावर औरंगजेबाने ते काळजीपूर्वक पाहिले आणि ओळखले. औरंगजेबाचे समाधान झाल्यानंतर ते कापलेले शिर त्याचे वडील शहाजहान यांना भेट म्हणून पाठवले. छावा चित्रपटातही दारा शिकोहचे शिर धडा वेगळे करण्याचा उल्लेख आहे. छावा चित्रपटाच्या एका दृश्यात औरंगजेब म्हणतो की मी माझा भाऊ दारा शिकोह याचे शिर कापून माझे वडील शहाजहान यांना भेट म्हणून पाठवले होते. इतिहासकार यदुनाथ सरकार यांच्या औरंगजेबाच्या जीवनावर आधारित पुस्तकातही या संदर्भात संदर्भ आहे. याशिवाय अनेक ब्रिटिश आणि इटालियन इतिहासकारांनीही औरंगजेबाच्या संबंधित त्यांचे क्रूरतेच्या कथा त्यांच्या पुस्तकांमध्ये लिहिलेल्या आहेत. औरंगजेबाने दुसरा भाऊ मुराद यालाही विष देऊन ठार केले.
त्यांनी जनतेवर अगणित अत्याचार केले. हिंदूंकडून जिजिया कर वसूल केला. हिंदूंवर अनेक प्रकारची बंधनेही लादली. त्याने अनेक हिंदूंना मुसलमान होण्यास भाग पाडले. औरंगजेब हिंदूंचा द्वेष का करत होता याबाबत इतिहासकार राम पुनियानी म्हणतात, तो इस्लाम धर्माला मानणारा कट्टर सुन्नी होता. तसेच मौलानांचा त्याच्यावर मोठा प्रभाव होता. खुदाने त्याला कामगिरीसाठी निवडल्याचे तो समजत होता. औरंगजेबाने इस्लामला राज्यधर्म म्हणून घोषित केले होते. त्याने इस्लामिक कायदे आपल्या शासनाचा आधार बनवले. जिहादाच्या माध्यमातून भारताचे दार उल इस्लाममध्ये रूपांतर करणे हे त्याच्या राजवटीचे उद्दिष्ट होते. त्यासाठी त्यांनी मुस्लिमेतर प्रजेला त्याच्या राजकीय, सामाजिक आणि धार्मिक अधिकारांपासून वंचित ठेवले. हिंदूंवर आर्थिक भार टाका, दुसरीकडे मुस्लिम धर्मादेशकांना संरक्षण दिले. हिंदूंच्या प्रत्येक सणावर त्याने बंधने लादून प्रत्येक टप्प्यावर जाणीव करून दिली की तो इस्लाम धर्म स्वीकारून या समस्यांपासून मुक्त होऊ शकतात. औरंगजेबाने हिंदूंची अनेक मंदिरे तोडली. नऊ एप्रिल सोळाशे एकोणसत्तर रोजी त्याने हिंदू मंदिर तोडण्याचे आदेश काढले होते. त्याचे शासन असलेल्या सर्व भागांसाठी हे आदेश होते. त्याने जी मंदिरे तोडली त्यात हिंदूचे सर्वाधिक श्रद्धास्थान असलेले काशी विश्वनाथ आणि सोमनाथ मंदिराचाही समावेश आहे. हिंदूंच्या धार्मिक प्रथा आणि सणांवर त्याने बंदी आणली होती. या संदर्भातील उल्लेख लेख साकी मुस्तैद खान यांच्या मासिर ए आलमगिरी पुस्तकात आहे. तसेच वाराणसी गझेटेरियलमधील पान क्रमांक सत्तावन्न वर संदर्भात आदेशाचा उल्लेख आहे. औरंगजेब जेव्हा दुसऱ्या राज्याचे जे राज्य जिंकत होता तेव्हा सर्वात आधी त्या ठिकाणी असलेली मंदिरे आणि मठ तोडत होता. याबाबतचा उल्लेख इतिहासकार इरफान हबीब यांनी केला आहे. सत्तेसाठी त्याने आपले अनेक भावांना ठार केले, वडिलांना कैदेत टाकले. त्याचे लक्ष फक्त एकच होते, भारतावर राज्य करणे. परंतु त्याची इच्छा मराठ्यांनी कधीही पूर्ण होऊ दिली नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यानंतर मराठे सरदारांनी औरंगजेबाला देशभर राज्यही करू दिले नाही. जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील इतिहासाचे प्रोफेसर नदीम रिझवी म्हणतात, औरंगजेब हा सर्वात क्रूर शासक होता, ही बाब नाकारता येणार नाही. हिंदूंचे मंदिर तोडणे, जबरदस्तीने धर्मपरिवर्तन घडवणे, हिंदूंच्या सणांवर बंदी आणणे, हिंदूंवर जिजिया कर लावणे, शीख धर्मगुरू तेज बहादूर यांची हत्या, छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या केल्यानंतर औरंगजेब क्रूर नव्हता असे अबू आझमी म्हणत असेल तर त्या औरंग्याच्या अवलादी वेळीच ठेचलेल्या बऱ्या. अशाच नवनवीन आणि ताज्या तवान्या स्टोऱ्यांसाठी आत्ता सबस्क्राईब करा आमचे चॅनल Infowariला.